Hello everyone, welcome back to my channel Neelam kitchen and homemaker. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे अतिशय टेस्टी अशी नानखटाई. तर चला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्यासाठी इथे मी पिठी साखर, 1 कप मैदा, अर्धा कप रवा, अर्धा कप बेसन, अर्धा कप तूप, 1 चम्मच इलायची पावडर, थोडंसं ड्रायफ्रूट्स, 1 छोटा चम्मच बेकिंग सोडा आणि 1 छोटा चम्मच नमक घेतलेला आहे. तर ही एवढी सामग्री आपल्याला नानखटाईसाठी लागणार आहे. तर चला सुरुवात करूया. एका बाउलमध्ये मी तूप काढणार आहे. अर्धा कप तूप घेतलेले आहे. त्यामध्ये पिठी साखर घालणार आहे. तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही पूर्ण 1 कप घेऊ शकता. इथे मी अर्धा कप घेतलेली आहे आणि याला छान असं एकत्र करून घेणार आहे. 4 ते 5 मिनिटे याला असंच फेटून घेणार आहे. अशा प्रकारे याला मी फेटून घेणार आहे आणि बघू शकता 4-5 मिनिटानंतर किती छान असं मिक्सचर तयार झालेलं आहे. आता यामध्ये इलायची पावडर घालणार आहे, चिमूटभर बेकिंग सोडा घालणार आहे आणि चिमूटभर मीठ घालणार आहे आणि याला पण अशाच प्रकारे मिक्स करून घेणार आहे. आता यामध्ये मी 1 कप मैदा घेणार आहे, बेसन, रवा याला पण छान मिक्स करून घेणार आहे. याचा छान असा डो तयार करणार आहे.
तुम्ही बघू शकता मी किती छान असा डो तयार केलेला आहे. आणि आता याचे अशा प्रकारे मी गोळे तयार करून घेणार आहे. खायला खूप टेस्टी लागते, म्हणून एक वेळ नक्की ट्राय करून बघा. घरच्या घरी नानखटाई करून बघा. आता यावर मी बारीक केलेले ड्रायफ्रूट्स लावणार आहे. आणि याला छोट्या प्लेटच्या सहाय्याने अशा प्रकारे नानखटाईचा शेप देणार आहे. आणि मी आता याला अशा प्रकारे अप्पम मेकरमध्ये टाकणार आहे. आणि याला मीडियम फ्लेमवर गॅसवर ठेवणार आहे. जास्त फ्लेम ठेवायची नाही आहे, मीडियम ठेवायची आहे. जास्त ठेवल्यास नानखटाई जळते, म्हणून आपल्याला मीडियम फ्लेमवर ठेवायचं आहे. आणि याला 15 ते 20 मिनिटे वाफवून घेणार आहे. 20 मिनिटांनंतर ही अशा प्रकारे नानखटाई तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी नानखटाई तयार झालेली आहे. आता मी ही सर्व करून घेणार आहे.
माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि अशाच सोप्या सोप्या रेसिपीजसाठी माझ्या Neelam kitchen and homemaker या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.